ओबीसी सर्व ओबीसीचा घात करणाऱ्या जीआरचं करायचं काय? ओबीसीचा घात करणाऱ्या जीआरचं करायचं काय? ओबीसीचा घात करणाऱ्या जीआरचं करायचं काय? एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या 8 मागण्या होत्या त्यातील जवळपास 6 मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आला आणि हैदराबाद गॅजेटर जे लागू करण्याचा GR काढण्यात आला. मात्र जेव्हापासून हा GR काढण्यात आला तेव्हापासून ओबीसी समाजाकडून पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी समाजाकडून घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे. आता आपल्यासोबत ओबीसीचे कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल तुमच्या आंदोलनाविषयी?
आम्ही आज जो 2 तारखेला GR काढला सरकारने, फडणवीस सरकारने जो GR काढला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे घंटानाद आंदोलन करत आहोत. कारण की आम्हाला फडणवीस साहेबांनी आणि सरकारने सांगितलं होतं की आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही, ओबीसीच्या ताटात कोणाला बसवणार नाही. परंतु सरकारने तो शब्द न पाळता सरकारने GRच्या माध्यमातून मागच्या दाराने ओबीसी मध्ये मराठा समाजाला आणून बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही त्याचा पूर्ण निषेध करत आहोत. परंतु त्याचप्रमाणे आम्हाला याचा राग हे आहे की सरकारने आमच्यावर धोका केलेला आहे, आम्ही बदमाशी केलेली आहे. भुजबळ साहेबांना तुम्हाला करायचं होतं भुजबळ साहेबांना त्यात घ्यायला पाहिजे होतं. भुजबळ साहेबांना डावलून त्यांनी GR तयार केला आणि यामध्ये त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. प्रत्यक्षात पाहता मराठा समाजाला आतापर्यंत जेवढे पण आयोग झाले प्रत्येक आयोगाने OBC मध्ये किंवा सर्व हे देण्यासाठी नाकारलेला आहे. देशमुख आयोग असो, सराफ आयोग असो, बापट आयोग असो, खत्री आयोग असो, प्रत्येकाने त्यांना आरक्षण देण्यास नाकारलेलं असताना सुद्धा प्रत्येक वेळी असं असताना सुप्रीम कोर्टाने त्यांना नाकारलं असताना या सरकारने मागच्या दरवाजातून जाण्यासाठी मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार?
100% जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत आणि हे निवेदन मुंबईपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही आज घंटानादाद्वारे आमचा घंटाचा आवाज मुंबईपर्यंत कसा जाईल हा प्रयत्न करणार आहोत आणि तो जाईल कसा हेच आम्ही पाहणार आहोत.
ताई,
पुढच्या समाजापर्यंत चांगले हे गेलं पाहिजे ना. तुम्ही झुंडशाहीने एकत्र येताय आणि तुम्ही जे पाहिजे ते घेताय, हे चुकीचं आहे ना. बरं, तुमचे वरचे गुन्हे पण तुम्ही म्हणताय रद्द करा, म्हणजे पुढच्या समाजाला तुम्ही काय आदर्श दाखवताय? सरकारला माझा हा सवाल आहे की पुढच्या समाजासाठी तुम्ही काय आदर्श निर्माण करणार आहे की हा ते फक्त 17% त्यांनी हे केलं, आम्ही तर 54%.
आम्ही असंच वागायचं का?
आम्ही जर का आलो तर तुम्ही आमच्या बाबतीतही तेच निर्णय घेणार का?
ताई, मराठवाड्यात 8,500 जे आहेत त्यापैकी फक्त 1,500चा आकडा समोर आलाय ज्यांच्याकडे कुणबी आहेत आणि नंतर ना सगळे सरसकट GR काढण्याचा ॲफिडेव्हिट देण्याचं
त्यांचं म्हणणं आहे, त्या GR मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जो कोण कुणबी असेल त्या कुणबींनी प्रतिज्ञापत्र जर मराठा बांधवांना दिलं तर ते कुणबी होणार, असा थोडक्यात हा GR आहे. म्हणजे पहिले हा पात्र तरी शब्द होता, आता हा पात्र शब्द देखील वगळलेला आहे. कारण आज जर डाउनलोड करायला गेलं तर हा पात्र शब्द तिथे नाही. म्हणजे तुम्ही सरसकट त्यांची जी मागणी आहे फक्त शब्दखेळ करून तुम्ही सरसकट कुणबीकरण करताय. आणि प्रतिज्ञापत्र आज गुंडगिरी झुंडगिरीच्या जोरावर जर हे सरकारला दबवू शकत असतील तर ओरिजिनल कुणबींकडून यांना प्रतिज्ञापत्र घ्यायला कितीसा वेळ लागणार आहे. आणि मग अशा पद्धतीनं जर कुणबीकरण केलं जाणार असेल, त्याची पडताळणी जर होणार नसेल तर मला सांगा की ओबीसीचा घात कसा काय नाही झाला. आज हे म्हणतात सत्ताधारी मंत्री म्हणतात की म्हणे ओबीसीचा घात करणारा हा GR नाही. मग ह्या GRचा अभ्यास करा आणि आम्हाला स्पष्टीकरण द्या, कशा अर्थानं ह्या GR ओबीसीचा हा घात करणारा नाहीये. कारण या झुंडगिरी गुंडगिरीच्या जोरावर हे सरकारला झुकवतात. सरकार रेड कार्पेट त्यांच्या पुढे अंतरते. त्या मुंबईमध्ये नंगा नाच या लोकांनी केला. रस्त्यावरून गाड्या जात होत्या, त्या गाड्या जात असताना त्या गाड्यांना अडवणे आणि लायसन द्या, आम्ही पोलीस आहेत, आज आमची मुंबई आणि आम्ही या मुंबईचे पोलीस आहेत, अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनाला देखील हे जुमानलेले नाहीत. त्याचबरोबर महिलांवरती तर खूप अश्लील, पत्रकार बांधवांवरती तर त्यांनी कितीतरी अन्याय अत्याचार केलेला आहे आणि तो विनयभंग देखील सहन करा.
तो व्हिडिओ कुठे आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आहेत खूप व्हिडिओ आहेत, तुम्हाला मी पुराव्यानिशी देते, मी पुराव्यानिशी पुराव्याशिवाय मी बोलत नाही.
आंघोळ रस्त्यावर आंघोळ केलेली आहे,
रस्त्यावरती रांगोळी या गोष्टी जाऊ द्या, रस्त्यावरती आंघोळ वगैरे, पण महिला पत्रकारांवरती विनयभंग करणं हा मोठा गुन्हा आहे.
शौच करण्यात झालेलं आहे.
मग ह्यांच्यावरती का गुन्हे दाखल करत, यांचे सरकार लाड का पुरवतंय, हा मला पहिला प्रश्न आहे. आणि संविधानाचा अपमान म्हणजेच सुप्रीम कोर्टानं हे जे 4 आयोग यांनी सांगितलं, ह्या 4 आयोगानं त्यांना मागासले पण नाकारलेलं आहे. त्याच धर्तीवरती सुप्रीम कोर्टानं देखील यांचं सामाजिक मागासले पण नाकारलेलं आहे. म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण हे मिळू शकणार नाही, कारण जोपर्यंत तुम्ही सामाजिक मागास हे आहात हे सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही आरक्षण घेण्यास पात्र होत नाहीत. हा आरक्षण घेण्यातला निकष आहे, तो निकषच, तो क्रायटेरियाच तो पार करू शकत नाहीत, मग त्यांना कशाच्या जोरावर तुम्ही आरक्षण देता? म्हणजे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाला देखील त्यांचा तुम्ही अवमान करत असाल आणि या सरकार सुप्रीम कोर्टाला देखील डावलतंय का, हा मला प्रश्न आहे. आणि यांच्या सुप्रीम कोर्टाच्या अवमान केल्याप्रकरणी, संविधानाचा अपमान केल्याप्रकरणी मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करणार का? पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करणार का? गृहमंत्री फडणवीस साहेब आहेत, फडणवीस साहेब मला सांगा, या मनोज जरांगेवरती गुन्हे दाखल होणार का? कारण खूप वेळा संविधानाची पायमल्ली, या नियमांची पायमल्ली, पोलिसांचा धडधडीत अपमान, महिला पत्रकारांचा अपमान, अशा अनेक प्रकारे त्यांनी खूप मोठे मोठे गुन्हे केलेत. हे गुन्हे दाखल होणार का? आणि जर असं होणार नसेल तर तुम्हाला गुंडगिरी आणि झुंडशाहीचीच जर भाषा कळणार असेल तर उद्या ओबीसी मुंबईत आल्यास मात्र आम्हाला अशी मोकळीक तुम्ही देणार का? हा देखील आम्हाला प्रश्न विचारायचा आणि याचं उत्तर, याचं स्पष्टीकरण आणि हे जे GR आहे, या GR ओबीसीचा घात करणारा कसा नाही, अशा सर्व पद्धतीचं स्पष्टीकरण सरकारने येत्या 2 ते 4 दिवसात आम्हाला दिलं पाहिजे.
नक्कीच आता आपण बघू शकतो की ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. तुम्हाला जर झुंडशाहीचीच भाषा समजत असेल तर ओबीसी समाज देखील मुंबईत धडकेल असा इशारा या ओबीसी समाजाने दिलेला आहे. आता हे जे आहेत कार्यकर्ते ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जात आहे. नक्कीच त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतं, ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष एकंदरीत पाहायला मिळतोय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.